सत्य, ठळक व निर्भीड, सक्षम न्यूज.
जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत सांस्कृतिक महोत्सव थाटात संपन्न. सोनाळा, संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सोनाजी नगर येथे वार्षिक सांस्कृतिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक महोत्सव थाटात पार पडला. सर्वप्रथम शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुमेधभाऊ दामधर यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जी. प. मराठी शाळेचे मुख्याध्यापक तथा सोनाळा केंद्र प्रमुख श्री भीमराव वानखडे सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. आदी मान्यवरांची मंचावर प्रामुख्याने ग्रा. प. सदस्य सौ. पद्माताई वावरे, PWD कंत्राटदार श्री प्रदीप परघरमोर, महासागर प्रतिनिधी मुहम्मद रफिक, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश जामनेकर सर, वरिष्ठ शिक्षक श्री भगवान बावणे सर उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्रीयन संस्कृतीचे दर्शन घडवीत गणपतीची आरती घेऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी अनेक देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. उद्घाटनपर भाषणातून विद्यार्थी दशेत नृत्य व सांस्कृतिक कार्यक्रमाचे किती महत्त्व असते, तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्याकरिता सांस्कृतिक कार्यक्रमाचे महत्त्व शिक्षक श्री गजानन बावणे सर यांनी अधोरेखित केले. श्री सागर भामद्रे सर यांनी सूत्रसंचालन केले. विद्यार्थ्यांशी कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री गजानन बावणे सर यांनी केले. आभार प्रदर्शन मुख्याध्यापक श्री गणेश जामनेकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिपाई श्री गोरखनाथ डांगे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, गावकरी मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, महिला मंडळ यांनी मोलाचे सहकार्य केले. सक्षम न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक सुमेधभाऊ दामधर.